नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं Sita cha Swaympakमध्ये. तर आज मी दाखवणार आहे तवा वांग. अगदी लग्नांमध्ये, पार्ट्यांमध्ये किंवा कुठलं फंक्शन असेल तिथे तवा भाजी असती. तवा म्हणजे प्रकार वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या भाज्या असतात त्याच्यात. तर तवा वांग दाखवणार आहे मी. तर कोणी फ्लावर करतं तवा, कोणी वांगं करतं, कोणी दोडका करतं, फ्ला भरपूर अशा सिमला मिरची असती, फ्ला भरपूर का असं तव्या भाज्या असतात, तवा बटाटा असतो, अनेक प्रकारच्या भाज्या असतात, तर आपण आवडीने खातो तो. तर मी आज तवा वांगं करणार आहे. तर तवा वांगं कसं बनवतात तुम्ही पहा. अगदी मोठी मोठी वांगी घ्यायची अशी लांबडी आणि ती अशी मधोमध कापायची, कापायची तर दांड्यासकट कापायची तिला बघा. आणि पाणी घ्यायचं आणि पाण्यात टाकून द्यायची त्यांना. हे पहा, अशा पद्धतीने टाकून द्यायची पाण्यात कापून. पाहिलं, हे असंच करायचं. आता हे बघा खराब आहे, आपल्याला खराब पण दिसतं, मध मधीमध कापल्यामुळे ना खराब पण वांगं असलं तर दिसतं. तर दुसरं घ्यायचं वांगं. मी अर्धा किलो वांगी घेतलेली आहेत आणि त्याचं बनवणार आहे मी तवा वांगं. एवढं अप्रतिम लागतं, एवढी टेस्ट येते त्याला ना विचारू नका. आपण बघा आवडीने खातो, तिकडे गेल्यावर तव्यावरची भाजी चला खाऊया घेऊया. कारलं तवा बनवतात, भरपूर तव्याच्या रेसिपी असतात. तर ते आम्ही आज तवा वांगं बनवणार आहे. पण काय बनवणार आहे हे बघा, पाण्यात ठेवायचं आणि उलटं करूनच ठेवायचं, पा काळं नाही पडलं पाहिजे. इथे तवा हा घेतलेला आहे आणि तव्यावर मी आता खोबरं किसून घेतलेले आहे. अर्धी वाटीपासून बी आणखीन कमी, अर्धी वाटी म्हणजे पाव वाटी, आणि थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि छान परतून घेते. आता त्याला कुठला मसाला घालतात पहा, अगदी तसाच होणार, तीच टेस्ट लागणार. त्याच्यापासून बी घरी केलेलं तर चांगलंच असतं, तुम्हाला मा-, माहीतच आहे ना. तर हे आता छान परतलेलं आहे, जास्त बी काळं करायचं नाही. आता मी काढून घेते त्याला. हे बघा, संपूर्ण पटकनी काढून घ्यायचं, नाही ते खोबरं कसं सुक्कं खोबरं असताना लगेच करपटतं, मग पटकनी त्याला काढून घ्यायचं. आता दोन कांदे कापलेले होते मी, ते टाकलेले आहेत आणि छान असे, अं, परतून घ्यायचं त्यांना पण, त्यांना पण तांबूस रंग आला पाहिजे इतकं परतून घ्यायचं. कसं कांद्याचा कसं कडवटपणा असतो, कांद्याला थोडासा उग्रटपणा पण असतो, तर तो पण नाहीसा झाला पाहिजे. कांदा थोडा ट्रान्सपोर्ट झाला का झाला आपला कांदा तयार. आणि आपण कापलेले असताना ते सुट्टा भाग होतो, कापल्या भा असं शेकल्यामुळं ना सुट्टा भाग होतो, सर्व कापलेले जॉईंट भाग असतात ना ते पण सुट्टे होतात. म्हणून अशा पद्धतीने कांदा हे करायचा. तर बघा सुट्टे झालेले आहेत, ला बऱ्यापैकी लाल कांदा पडलेला आहे आपला, तांबूस झालेला आहे. आता त्याच्यामध्ये टाकते मी, इथे मी घेतलेलं आहे एक इंच आलं, ते कापून तुकडे टाकलेले आहेत. लसणाचा एक कांडा होता तो घेतलेला आहे, तो टाकलेला आहे.
हे पहा, अशा पद्धतीने मस्त करायचं. आता मी कोथिंबीरची पुढची बाजू ठेवलेली आहे आणि देठाची बाजू टाकलेली आहे त्याच्यात, ती पण जराशी शेकून घ्यायची. जास्त लाल कांदा करायचा नाही, नाही तर आपला मसाला काळा पडेल, म्हणून एवढ्याच पद्धतीने कांदा करायचा. खोबरं पण मी बघा जास्त काळं केलं नाही. आता हे एवढं घ्यायचं. आता झालेलं आहे आपलं, मी आता काढून घेणार आहे हे सर्व. हे बघा छान असं काढून घेते मस्त. हे पहा, ते काढून घेतलेलं आहे. आता ह्याला थंड केलं का मी वाटून घेणार आहे. आता हे थंड झालेलं आहे माझं, याच्यात मी अर्ध ग्लास पाणी टाकणार आहे बा. थोडं अर्ध ग्लास पाणी टाकलं आणि वाटून घ्यायचं. छान पटकन वाटून होतं पाणी टाकल्यामुळं, आणि आपल्याला पाण्याची जरूर आहे जा प जराशी. हे बघा अशा पद्धतीने छान माहीम वाटून घेतलेलं आहे. आता ह्याला बाजूला ठेवते जरा, आणि मी इथे ठेवणार आहे कढई गॅसवरती. एक पळीभर तेल ओतलं कढईमध्ये. ह्याला थोडंसं आता आपण कांद्याला पण थोडं खोबऱ्याला थोडंसं तेल घातलं, कांद्याला तर नाही घातलं. मी मोहरी टाकते पहा, म्हणजे थोडं थोडं तेल जास्तच ह्याला लागतं. आपण ते जेवढं कमी होईल तेवढं घालण्याचा प्रयत्न करूया, तरी पण थोडंसं जरा चमचमीत असलं का छानच लागतं ते. तर जिरं मोहरं टाकलेलं आहे, छान फुलून द्यायचं दोन्ही पण मस्त. आणि नंतर टाकायची कोथिंबीर आपल्याला. हे बघा थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि लगेचच आपल्याला करायचे हे वांगं टाकून द्यायचे. ही वांगी आहेत ना तेवढी पण टाकून द्यायची ह्याच्यात, तेवढ्या तेलात. बास एवढं पुरेसे आहे आपल्याला तेल. आता ह्याला प मीठ टाकलं का पाणी सुटन, म्हणून पाणी बिलकुल घालायचं नाही ह्याच्यात. आता इथे मालवणी मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा, हळद टाकले पाव चमचा, आणि धणे पावडर मी टाकणार आहे अर्धा चमचा. एवढंच एवढं ह्याला पुरेसे आहे. मीठ टाकायचं चवीनुसार, म्हणजे एवढं थोडंसं मीठ कमी टाकलं आहे का की नंतर पण टाकायचं आपल्याला म्हणून. आता हे छान परतून घ्यायचं आणि मीठ टाकल्यामुळे ह्याला पाणी सुटन. आता मी हे झाकून ठेवणार आहे, मी त्याचा वरचा झाकण्यावरचा घाम पण त्याला उतरेल आणि पाणी सुटेल. स्लो गॅसवर त्याला दोन तीन मिनटं शिजून द्यायचं. कार वांगं कसं लगेच शिजतं, असं फोडी केल्यावर लगेच शिजतं, त्याच्यामुळं ह्याला आपल्याला जवळजवळ सत्तर टक्के शिजून घ्यायचे. हे बघा एकदा उलटापालटं करते, हे बघा पाणी सुटलेलं आहे त्याला छान. हे बघा आता परत मी ठेवणार आहे, अजून एवढी शिजली नाही आपली, परत त्याला एखादा मिनिट ठेवून देणार आहे. हे पहा ह्याला सत्तर टक्के शिजायचे मैत्रिणीनो, आंबा बा बा पुरे होते आपल्याला. हे बघा मस्त झालेली आहेत, ही जवळजवळ सत्तर टक्के शिजलेलीच आहेत. पहा आणि एकदम खरपूस झालेली आहेत, मस्त सगळीकडून शेकलेली आहेत. आता मी ह्याला बाजूला उतरून ठेवणार आहे. उतरून ठेवते बाजूला आणि तवा ठेवते. आता आपल्याला तव्यावर करायचे ना, तवा वांगं करायचे आपल्याला, मग तवा हवी आपल्याला ना. तर आता मी तोच तवा घेते. आपण भाजलेला आहे ना सर्व कांदा बिंदा, एक चमचाभर का दोन छोटे चमचे असे पोहे खायचे चमचे आहेत ते दोन चमचे तेल टाकलेले आहे. थोडासा मुठभर कांदा होता माझ्याकडे, म्हणजे अर्ध्या कापासून बी कमी कांदा होता तो टाकलेला आहे. थोडासा कांदा परतून घ्यायचा, जास्त नाही परतायचं कांद्याला, थोडासा आपला नकळत परतून घ्यायचा, सुट्टा झाला पाहिजे एवढा करायचा फक्त. आणि एक टमाटर कापलेलं आहे ते टाकणार आहे मी. एक टमाटर टाकलं, ह्याला पण छान परतून घ्यायचं. ह्याला थोडंसं झाकण ठेवायचं आपल्याला, थोडी टमाटर गळली पाहिजे आपली. हे पहा, थोडं एक मिनिटभर झाकण ठेवते, एक मिनिटांनी काढून दाखवते पहा आता. हे बघा छान पा गळलेलं आहे, म्हणजे एवढा आपल्याला पुरेसे आहे. हे पहा, आता मध्ये जरा जागा करते मी. आता इथे पहा काय घालते, फूल एक चमचा भरून घालणार आहे. आता मी बघ पहा तुम्ही, मालवणी मसाला आहे एक चमचा भरून घातला. धणे पावडर अर्धा चमचा घातला. इथे थोडी हळद टाकलेली आहे पाव चमचा पण नसेल थोडीशी कमी, आणि एक अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. आणि थोडंसं मी रंग येण्यासाठी आणखीन पाव चमचा लाल तिखट टाकणार आहे. पहा आता रंग, आणि पहा छान एकदम जबरदस्त त्याला रंग पण येईल. आणि इथे काय करणार आहे आता मी, पहा तुम्ही, अर्धी वाटी मी पाणी घालणार आहे याच्यात. छान असं ह्याला शिजवून द्यायचं मस्त. अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे मी, हे बघा पूर्ण अर्धी वाटी पाणी, जास्त नाही घातलं, अर्धी वाटीच पुरेशी आहे. एक अर्धा मिनिट झाकण ठेवायचे, जास्त नाही. त्याला जरा मुरून द्यायचं मसाल्याला आपल्या, आणि अर्ध्या मिनिटातच मी काढते लगेच. हे बघा छान तेल सुटलेलं आहे आणि छान मुरलेला आहे मसाला. आता पुढे बघा, हा वाटलेला मसाला आहे ना आपण, तो टाकायचा त्याच्यात. हा मसाला दिला टाकून त्याच्यात. हे पहा छान मिक्स करायचा त्याला मसाल्याला. रंग फार सुंदर आलेला आहे त्याला. ते वांगं एवढं होणार तर आहेच छान आणि लागतंच मैत्रिणींना, खूप छान लागतं. एकदा करून पहा तवा वांगं. आपण ते बाहेर खातो ना त्याच्यापासून डबलनी चांगलं लागतं. खूप घरी बनवलेलं खूप टेस्ट असते त्याला, खूप छान असतं ते. तर वेगवेगळ्या प्रकारची मी दाखवत असते तुम्हाला. मी दोड दोडका पण दाखवलेला आहे मैत्रिणींनो आणि कारलं पण दाखवलेलं आहे. आता मी वांगं दाखवते. बघा अशा पद्धतीने ते आपण सत्तर टक्के वांगं शिजून घेतलेले आहे आणि ते ठेवायचं असं.
एका बाजूला ठेवायचं, एका बाजूला मसाला राहायला पाहिजे ना आपला. अशा असं करायचं. ती लोकं करतात ना, पहा तुम्ही, तव्यावर असतात भाज्या अशा ठेवलेल्या आणि नंतर मग आपण जातो ताट घेऊन आणि मग द्या आम्हाला वांगं किंवा द्या आम्हाला दोडका, द्या आम्हाला कारलं, द्या आम्हाला फ्लावर असं म्हणत राहतो, किंवा भेंडी. अशा प्रकारच्या भाज्या जर केल्या ना तर खरंच अप्रतिम लागतं ना, आवडीने आपण खातो तिकडे जाऊन. तर अशा घरी करून घाला मुलाबाळांना, खरंच खूप अप्रतिम लागतात, टेस्ट खूप छान येते. हे बघा मस्त तो मसाला आता कढईमध्ये राहिलेला आहे ना याचा काढलेला, तो आता वरून टाकते. रंग सुंदर आलेला आहे. थोडीशी कोथिंबीर पेरली का अप्रतिम दिसणार. आणि सुरू झालं ते का करायचं. एक मिनिटभर ठेवणार मी असंच, का मिनिटभराने तुम्हाला काढून दाखवते. फार सुंदर. आणि हे असंच गरम ह्याच्यावर ठेवून द्यायचं. को आपण घरात पण जेवायला वाढायच्या वेळेस आपण ठेवलं ना, कोणाला लागत त्याला द्यायचं असं. खूप छान लागतं, खूप टेस्ट येते. मैत्रिणींना नक्कीच आवडेल. आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला कम नवीन चॅनल आहे जरूर सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन माझ्या रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. Sita cha Swayampak घर आहे हे आणि हे मस्त बघा आहे. एक एक रेसिपी वेगवेगळ्या पद्धतीने मी दाखवणार आहे ते. तर हे बघा असं काढायचं, आपण जातो तिकडे ताट घेऊन आणि असं घेतो ना, हे पहा असं मस्त. तर आवडलं का माझं हे तवा वांग मैत्रिणींनो, नक्की कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि बनवून खा एकदा पोटभर, मुलाबाळांना सर्वांना खायला घाला. एवढं छान लागतं, एवढं जबरदस्त लागतं ना खरंच. आता तुम्हाला पुढे मी मसाल्याविषयी सांगणार आहे, पहा पुढे.
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे, तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर वा कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व अठरा ते एकोणीस गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला, धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत, गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
तर माझं त तवा वांग कसं वाटलं ते नक्कीच कमेंटमध्ये लिहा, लाईक करा मैत्रिणींनो. बाय.